भुसावळ शहरातील विभागीय रेल्वे प्रशिक्षण केंद्र अर्थात झोनल ट्रेनिंग सेंटर येथे वरिष्ठ पदावर असलेल्या अधिकाऱ्यांकडून महिला प्रशिक्षणार्थींना मोबाईलवर आक्षेपार्ह मेसेज करून हैराण करत शोषण केल्याचा धक्कादायक प्रकार घडल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत मात्र रेल्वे प्रशासनाकडून कुठलाही खुलासा केला गेलेला नाही, हे मात्र विशेष. शोषण करण्यात आलेल्या महिला प्रशिक्षणार्थींना सदर घटनेची माहिती प्रशिक्षण केंद्राच्या प्राध्यापकांकडे तोंडी दिली असून याबाबत प्राध्यापकांनी रेल्वे मंडळ अधिकारी DRM व रेल्वेच्या सुरक्षा अधिकाऱ्यांना पत्र देण्यात आल्याची माहिती आहे. मात्र याबाबत रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून किंवा सुरक्षा विभागाकडून कुठलीही कारवाई संबंधित अधिकाऱ्यांवर अद्यापपर्यंत केली गेलेली नसून सदर घटनेची माहिती प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी घेण्याचा प्रयत्न केला असता याबाबत रेल्वे प्रशिक्षण केंद्र असो व सुरक्षा बलाचे अधिकारी किंवा रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी यांच्याकडून कुठलीही माहिती किंवा खुलासा हा दिला जात नसून प्रसारमाध्यमांना मात्र या घटनेची कुणकुण लागल्याचे रेल्वे विभागाच्या लक्षात येताच भुसावळ रेल्वे विभागाने संबंधित अधिकाऱ्यांची तडकाफडकी बदली केल्याचे उघड झाले आहे. त्यामुळे रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून घडले प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला जात आहे का, असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. सदर प्रकरणी रेल्वे विभागाकडून तातडीने खुलासा अपेक्षित असून प्रशिक्षणार्थी महिलांचे शोषण करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर शासन होणे अपेक्षित आहे. तसेच महिलांचे शोषण करून केवळ अशा अधिकाऱ्यांची बदली करून अशा गोष्टींना प्रशासन प्रोत्साहन देत आहे का, असा सवाल आता उपस्थित केला जात असून याबाबत महिला आयोगाने ही दखल घेऊन याबाबतची सखोल चौकशी करून संबंधित अधिकाऱ्याचा प्रकार उघडकीस आणून कारवाई होणे अपेक्षित असल्याचे मत सुज्ञ नागरिक करत आहेत.